चला, ओके मित्रांनो नमस्कार. चला मित्रांनो, या ठिकाणी आपण खास एक नवीन उपक्रम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ओके, चला मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी RJ math या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो बघा, आज आपण या ठिकाणी तुम्हाला हे थंबनेल बघूनच या ठिकाणी एक आयडिया आलेली असेल की काय मित्रांनो या थंबनेल मध्ये ते या ठिकाणी रीड करून दाखवतोय. तुम्ही बघितला त्या ठिकाणी की मित्रांनो mission khaki सिरीज आता होणार वर्दीचे स्वप्न पूर्ण या हेडिंग अंतर्गत मित्रांनो आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने SSC साठी, ज्या पद्धतीने मित्रांनो SSC GD साठी छत्रपती सिरीजची सुरुवात केलेली होती त्याचप्रमाणे मित्रांनो आपण या ठिकाणी आता विशेष पोलीस भरतीसाठी mission khaki सिरीज सुरू करत आहे. जेणेकरून मित्रांनो या ठिकाणी मी सविस्तर आपण बघूयात आणि बोलूयात आपण सविस्तर. या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांची डिमांड होती की सर मराठी माध्यमातून ज्या पद्धतीने मित्रांनो आपण छत्रपती सिरीज हिंदी माध्यमातून SSC GD साठी सुरू केलेली होती, बरोबर त्याच पद्धतीने मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांची ही डिमांड होती की पोलीस भरतीला आलेले जे काही प्रश्न आहे ते कट टू कट प्रश्नपत्रिका एक काहीतरी सिरीज सुरुवात करा. म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी मी खास आज मित्रांनो जास्त वेळ मी तुमच्या समोर बोलणार नाही, फक्त विशेष एका गोष्टीसाठी आलेलो आहे की आपण उद्यापासून मित्रांनो, उद्या तारीख असेल 2 फेब्रुवारी 2024 पासून मित्रांनो आपण कंटिन्यू रात्री 8 वाजता मित्रांनो खाकी सिरीजला आपण सुरुवात करत आहे. या mission khaki सिरीज अंतर्गत कट टू कट रोज मित्रांनो आपण गणित बुद्धिमत्तेचे तब्बल मित्रांनो या ठिकाणी एक दिवस मॅथ असेल आणि एक दिवस रिजनिंग असेल तर तब्बल 25 प्रश्न या ठिकाणी आपण परीक्षेत आलेले झालेले प्रश्न या ठिकाणी अनालिसिस करूयात. ओके, चला मित्रांनो, मग यासाठी विशेषतः आपण विद्यार्थ्यांची डिमांड या ठिकाणी लक्षात घेऊन रोज मित्रांनो कट टू कट या ठिकाणी 8 वाजता बरोबर किती मित्रांनो 8 वाजता मित्रांनो आपण या ठिकाणी या mission khaki सिरीजला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहे. मित्रांनो या ठिकाणी या खाकी सिरीज अंतर्गत फक्त मीच नाही तर माझ्यासोबत आपल्या अकॅडमीचे इतर टीचर लोक सुद्धा असतील. ते मित्रांनो आपापले सब्जेक्ट घेत असतील, म्हणजे आपापले सब्जेक्ट घेणार. म्हणजे मित्रांनो टोटल 100 प्रश्नांची या ठिकाणी परिपूर्ण आपण प्रश्नांच्या माध्यमातून तयारी करणार आहे. त्यासोबत मित्रांनो आपण आपल्या ऍपवर सुद्धा पोलीस भरतीसाठी एक विशेष बॅच आपण सुरू करत आहे. मग बघा मित्रांनो या ठिकाणी काय घडेल. बघा मित्रांनो या ठिकाणी मॅथ आणि रिजनिंगची सिरीज, मॅथ आणि रिजनिंग तर होणारच, त्यासोबत मित्रांनो मराठी व्याकरण सुद्धा आणि त्यानंतर मित्रांनो जीएस आणि त्याला जीके पण म्हणतो, जीएस किंवा जीके या दोन्ही घटक. म्हणजे टोटल मित्रांनो मॅथ 25 मार्कासाठी, रिजनिंग 25 मार्कासाठी, मराठी व्याकरण मराठी लँग्वेज किती मित्रांनो या ठिकाणी 25 आणि जीएस जीके 25, तब्बल 100 प्रश्न 100 मार्कांची तयारी. आता मित्रांनो या ठिकाणी सिलेबस काय असेल नसेल हे टोटल तुम्हाला आयडिया आहे ज्या बाबतीत. ओके, चला मित्रांनो तुमचे कमेंट्स वगैरे या ठिकाणी घेतो मी त्यानंतर. ओके, कोण आहात, किती स्टुडंट आहे आपल्या सोबत join? Okay okay, thank you. CSR Rohit Thakur नमस्कार, नितेश नमस्कार, सचिन शेलार नमस्कार. ओके ओके, ठीक आहे मित्रांनो, 4 स्टुडंट आहे. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या ठिकाणी ही सिरीज सुरुवात करत आहे लवकरच, आणि लवकर म्हणजे उद्यापासूनच असेल मित्रांनो. उद्यापासून कंटिन्यू कट टू कट 8 वाजता. त्यासोबत मित्रांनो तुम्ही म्हणणार सर इतर टीचर असतील त्यांचं टायमिंग काय असणार, तर मित्रांनो उद्या मी जे सुरुवात असेल मित्रांनो मॅथ पासून बरोबर रात्री 8 वाजता मॅथची सिरीज घेणार. त्या अंतर्गत मित्रांनो टोटल मी शेड्यूल पण त्या ठिकाणी डिक्लेअर करणार की कोणत्या टीचर म्हणजे कोणत्या सब्जेक्ट ला म्हणजे किती वाजता तुम्हाला लाईव्ह यावं लागेल. म्हणजेच काय मित्रांनो, मला आता तुम्ही मला सांगा, तुमच्याकडून मला ही आयडिया पाहिजे की मित्रांनो तब्बल आपण या ठिकाणी continue cut to cut police भरती, आता जे मुलं माझ्यासोबत ऑफलाईनला आहे, ऑफलाईन बॅचेस, त्यांना सर्वांना माहित आहे की मित्रांनो मी आतापर्यंत गणित, बुद्धिमत्ता हे दोन सब्जेक्ट घेत होतो, कधी कधी मराठी व्याकरण पण. पण मित्रांनो आता कंटिन्यू आपल्यासोबत इतर टीचर पण आहे जे की तुमच्यासोबत मित्रांनो त्यांची भेटीगाठी ऑनलाईन पद्धतीने होईलच, त्याबद्दल द्विमत नाही. आणि दिग्गज टीम आहे मित्रांनो, जबरदस्त टीम आहे जे की त्यांच्या सब्जेक्टला परिपूर्णरित्या तुम्हाला न्याय या ठिकाणी 100% देतील. क्लिअर इथपर्यंत? मग बघा मित्रांनो या ठिकाणी रोज कमीत कमी मित्रांनो या ठिकाणी 4 तास लाईव्ह लेक्चर असणार आहे मित्रांनो आपल्या युट्यूब या चॅनलवर. युट्यूब चॅनल माहित आहे तुम्हाला RJ math. या ठिकाणी डेली किती मित्रांनो, तर 4 म्हणजे 4 तास या ठिकाणी 4 आवर्स कंटिन्यू लेक्चर असणार आहे. मग मित्रांनो कोणकोणते टीचर असतील, काय असतील, या बाबतीत मी नाव या ठिकाणी उल्लेखित करू इच्छितो. ओके, बघा मित्रांनो या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी बघा सुरुवात बघा मित्रांनो, पोलीस भरती विषयी तुम्हाला माहित असेल, पोलीस भरती परीक्षेविषयी की हे जी परीक्षा आहे 100 प्रश्न 100 मार्कांसाठी, किती क्वेश्चन असतात 100 आणि मार्क गुण किती मित्रांनो 100 असतात. मग या 100 प्रश्नांतर्गत मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट माहित असेल की मित्रांनो नंबर 1 मॅथ किती मित्रांनो, तर मॅथचे या ठिकाणी 25 प्रश्न असतात 25 मार्कांसाठी. ओके, 25 प्रश्न या ठिकाणी मित्रांनो 25 मार्कांसाठी, बरोबर. मग ही पण सिरीज कंटिन्यू होणार रोज रात्री 8 वाजता. क्लिअर इथपर्यंत? ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. ऑनलाईन होणार आहे सर पोलीस भरतीचे पेपर. ठीक आहे मित्रांनो, या बाबतीत आणखी काही कन्फर्म नाही. ओके, जेव्हा मित्रांनो ही माहिती क्लिअर होईल तेव्हा मी तुमच्या सोबत सांगेल. आता ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो मित्रांनो, आपण प्रश्नपत्रिका बघायलाच पाहिजे 100%. जोपर्यंत प्रश्नपत्रिका बघत नाही तोपर्यंत आयडिया येत नाही. आता SSC GD जे आपण मित्रांनो या आधी जे छत्रपती सिरीजच्या माध्यमातून तब्बल मला वाटतं मित्रांनो की आपण कमीत कमी मित्रांनो 75 प्लस लेक्चर घेतलो त्या छत्रपती सिरीज अंतर्गत. मी एकटाच होतो त्यामध्ये, माझी टीम माझ्यासोबत नव्हती. तर मित्रांनो त्या 75 प्लस मध्ये मॅथ आणि रिजनिंग हे दोन्ही सब्जेक्ट मी या ठिकाणी घेत होतो. आणि ही परीक्षा SSC GD पण ऑनलाईन होती, पण प्रश्नपत्रिका खूप महत्वपूर्ण आहे. ओके, मग मित्रांनो बघा तुम्हाला हे टोटल सिलेबस माहित असेल. 2 नंबर मित्रांनो मी रिजनिंग या ठिकाणी लिहितो. रिजनिंग किती मित्रांनो, मग हे सेम पॅटर्न 25 प्रश्न 25 मार्कासाठी. त्यानंतर या ठिकाणी मराठी व्याकरण असेल, मराठी लँग्वेज, इथं सुद्धा मित्रांनो 25 प्रश्न 25 मार्कांसाठी. त्यानंतर मित्रांनो जीएस आणि जीके या ठिकाणी 25 प्रश्न 25 मार्कांसाठी. हे मित्रांनो चारही सेक्शन आपण या ठिकाणी कट टू कट युट्यूबच्या माध्यमातून जे जे काही झालेले पेपर आहे ते या ठिकाणी अनालिसिस करणार आहे. मग मित्रांनो बघा या ठिकाणी मॅथ साठी मी या ठिकाणी अनालिसिस करणार जे काही आतापर्यंत झालेले टोटल पेपर या ठिकाणी. ओके, मग बघूयात परीक्षेपर्यंत जितके होतील तितके. ओके, मग त्यानंतर रिजनिंग, मॅथ आणि रिजनिंग हे दोन सब्जेक्ट मी घेणार. मराठी व्याकरणसाठी मित्रांनो एक कोकरे सर आहे, योगेश कोकरे सर, योगेश कोकरे सर आहे, ते या ठिकाणी मराठी व्याकरण घेतील, मराठी व्याकरणचे प्रश्न कट टू कट सॉल्व्ह करतील. त्यानंतर मित्रांनो जीके आणि जीएस साठी 2 टीचर आहे जे की खूप दिग्गज आहे. ओके, 2 नाही मित्रांनो 3 टीचर आहे या ठिकाणी. जीके जीएस साठी 2 टीचर आणि एक मॅडम आहे. जीके जीएस साठी मित्रांनो बघा, जीके जीएस साठी मित्रांनो बघा पराग पाटील सर असतील आपल्या सोबत, पराग पाटील सर. त्यानंतर अमोल सूर्यवंशी सर असेल, अमोल सूर्यवंशी सर. आणि त्यानंतर मित्रांनो पूनम पाटील मॅडम असतील, पूनम पाटील मॅडम. जे के मॅडम मित्रांनो PSI हे पोस्ट रिझाईन केल्यानंतर आता सध्या टॅक असिस्टंट या पदावर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दिग्गज फॅकल्टी आपल्या सोबत असेल आणि रोज कट टू कट कंटिन्यू मित्रांनो युट्यूबला तब्बल या ठिकाणी 100 प्रश्नांची तयारी रोज तुमच्याकडून करून घेणार आहे. ओके, मग त्यासोबतच मित्रांनो हे युट्यूबला हे प्रश्नांची तयारी सोबतच आता पुढे मी नंतर उद्या किंवा एक लेक्चर होईल या ठिकाणी ती एक सिरीज mission khaki सिरीज अंतर्गत, त्यामध्ये एक गोष्ट मी नमूद करेल की मित्रांनो या ठिकाणी विशेषतः हे त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे, हे त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे की त्यांचं 100% टार्गेट मित्रांनो पोलीस भरती आहे किंवा सरळ सेवा आहे. जो SSC GD ची तयारी करत असेल तर मित्रांनो आता सध्या फोकस त्या विद्यार्थ्यांनी परिपूर्ण SSC GD वरच करायला पाहिजे. तर इथपर्यंत SSC GD विषय यावरच करायला पाहिजे, कारण की का की ती एक्झाम आता 20 फेब्रुवारी पासून सुरुवात होईल. त्यानंतर मित्रांनो बघूयात की ही पोलीस भरतीची एक्झाम जर लेट झाली, अजून तर काही मित्रांनो पूर्ण फॉर्म वगैरे फिलअपची काही मुदत हे स्टार्टिंग पण झालेली नाही, तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा 100% हे चान्स भेटेल पोलीस भरतीसाठी. पण त्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जो कोणी स्टुडंट विद्यार्थी मित्रांनो जर SSC GD ची तयारी करत असेल तर त्यांनी तो टार्गेट ठेवायला पाहिजे. क्लिअर इथपर्यंत मित्रांनो? अशा पद्धतीने आता मी या ठिकाणी जास्तीत जास्त बोलावं काय बोलावं या ठिकाणी न काही न बोलता मित्रांनो आपण प्रत्यक्ष या ठिकाणी डायरेक्ट कृती करूयात की तुम्हाला पण दिसेल की महाराष्ट्रात सर्वात मोठा धमाका मित्रांनो आपल्या RJ Math या चॅनलवर होणार आहे. सर्व दिग्गज टीचर आपल्यासोबत कंटिन्यू कट टू कट असतील आणि मित्रांनो टोटल सिलेबस म्हणजे ही प्रश्नपत्रिका कंप्लीट करतील. ज्या पद्धतीने SSC GD ला मी एकच या ठिकाणी मी टीचर, एकटा टीचर की मॅथ रिझनिंग कंप्लीट केलं मित्रांनो मी छत्रपती सिरीजच्या माध्यमातून. आता माझ्यासोबत तर मित्रांनो हे टोटल टीचर लोक आहे. ओके, मग मित्रांनो आपण टोटल या ठिकाणी जे आतापर्यंत झालेले जितके आपण प्रश्नपत्रिका असतील मित्रांनो ते आपण या ठिकाणी अनालिसिस करूयात आणि बघूयात कशा पद्धतीने आणखी मी टीचर लोकांशी उद्या टीचर हे चर्चा करूयात आणि उद्या अंतिम माहिती तुम्हाला सांगतो. पण हे मात्र सत्य आहे की उद्या 2 फेब्रुवारी 2024 रात्री 8 वाजता मॅथला सुरुवात होणार आहे मित्रांनो. ओके, चला मग मित्रांनो काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स असे आहे की सर ऑनलाईन बॅचेस विषयी काही बोला, काहीतरी सांगा त्या बॅचेस विषयी. तर मित्रांनो या ठिकाणी मी उद्या अधिक बोलेल त्या बाबतीत, पण आज फक्त ही गोष्ट नमूद करतोय तुमच्या समोर की आपण मित्रांनो हे टोटल टीचर सहित ज्या पद्धतीने युट्यूबला येतोय त्या पद्धतीने ऑनलाईन बॅच पण आपण सुरुवात करणार आहे. मग ऑनलाईन बॅच कुठे असते मित्रांनो आपली, तर तुम्हाला माहित असेल RJ Math नावाचे एक प्ले स्टोअर वर ऍप आहे, त्या ऍप अंतर्गत मित्रांनो ही बॅच असेल. फी वगैरे किती असेल तर नॉमिनल असणार, खूप कमी असेल. इतर प्लॅटफॉर्मवर इतर ठिकाणी जे काही फी आहे त्यापेक्षा कमी असणार आहे. या कमी फी मध्ये मित्रांनो 100% 100 प्रश्नांची 100 गुणांची मित्रांनो या ठिकाणी तयारी करण्यात येईल, या बाबतीत द्विमत नाही. आणि 100% मित्रांनो दृढता विश्वास ठेवून मित्रांनो तुम्ही 100% आमच्या सोबत जॉईन होऊ शकता. ओके, आज फक्त सहज मी यासाठी आलो होतो मित्रांनो तुमच्यासाठी की आपण ही छत्रपती सिरीज घेतलो ना आतापर्यंत, म्हणून ते छत्रपती सिरीज पुन्हा पुन्हा समोर येते मित्रांनो. मी विशेष हे या ठिकाणी हे की बाबा mission khaki सिरीज या ठिकाणी उद्यापासून कंटिन्यू होणार मित्रांनो. 17,471 या पदासाठी जे पोलीस भरती होणार आहे आणि यानंतर पोलीस भरती कधी होईल हे सांगता येणार नाही, म्हणून हेच अंतिम आणि हे लास्ट मित्रांनो समजून पूर्ण ताकदीने तयारी करा. फक्त हे सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. उद्यापासून काय मित्रांनो प्रत्यक्ष मी कृती तुम्हाला करून दाखवेल. म्हणजेच काय मित्रांनो या ठिकाणी उद्यापासून कंटिन्यू आपण या ठिकाणी मॅथला आणि रिजनिंगला सुरुवात करणार. त्यानंतर मित्रांनो हे बाकीचे टीचर पण कधी असणार, कोणत्या वेळेला कोणते टीचर असतील, हे टोटल शेड्यूल तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार मित्रांनो. ओके, तुम्ही फक्त या जे युट्यूबला जे चॅनल आहे त्यासोबत कनेक्टेड राहा, सोबत राहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला टोटल गोष्ट अपडेट जे आहे ते भेटतील. ओके मित्रांनो, या टोटल गोष्ट या ठिकाणी एक पण पॉइंट असं या ठिकाणी उर्वरित नसेल की आम्ही या ठिकाणी कव्हर केलो नाही, इतकं कट टू कट कव्हर करणार. ओके, आणि मित्रांनो बॅच कशा पद्धतीने होईल, आता विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कमेंट्स केलेला आहे तर त्या बाबतीत बोलतोच मी की पोलीस भरतीची जी बॅच असेल मित्रांनो, mission khaki बॅच असेल, तर ही बॅच कशा पद्धतीने असेल, तर मित्रांनो मी या ठिकाणी नमूद करण्यापेक्षा सर्व टीम माझ्यासोबत असेल त्या दिवशी मित्रांनो आम्ही कट टू कट तुमच्या समोर बोलूयात. नक्कीच मित्रांनो काही दिवसानंतर 2 ते 3 दिवसाच्या आत अंतर्गत सर्व टीचर लोक या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवर असतील आणि तुमच्या सोबत या ठिकाणी लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून कट टू कट डिस्कस करतील, याबद्दल दुमत नाही. ओके मित्रांनो, आणखी काही समस्या असेल तर मित्रांनो मी आणखी 1 मिनिट थांबतो या ठिकाणी, कमेंट्स बॉक्स मध्ये पाठवा. छत्रपती सिरीजचे खूप जास्तीत जास्त लेक्चर आपण घेतलोय मित्रांनो. जर तुम्ही बघितलात की एक टीचर 75 लेक्चर तर कुठेच मिळणार नाही मित्रांनो तुम्हाला टोटल SSC GD ची सिरीज घेणाऱ्यांमध्ये. ओके, चला आणखी काही प्रॉब्लेम असतील तर पाठवा मला मित्रांनो कमेंट्स मध्ये. कोण कोण आहे आपल्या सोबत? सचिन शेलार आहे, नितेश आहे, रोहित आहे, CSR याचं फुल फॉर्म नाव काय, यज्ञेश पाटील आहे, यज्ञेश पाटील सामनेरकर. ओके, त्यानंतर चलो काही आणखी माहिती असेल तर सांगा मित्रांनो. आणखी मी तर आता कट टू कट तुमच्या सोबत पोलीस भरतीसाठी तुमच्या सोबत कंटिन्यू असणार आहे जोपर्यंत पोलीस भरती होत नाही तोपर्यंत. ओके, आता मित्रांनो SSC GD चे पेपर होतील 20 पासून तुमच्या सोबत तरी आहे, नो प्रॉब्लेम. त्यावर पण आपण तुम्हाला वाटलं की सर एखादी ही प्रश्नपत्रिका घेऊन टाका तर घेणार 100%, काही हरकत नाही. ओके, चलो मग मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूयात नंतर इतर टीचर लोकांसोबत. तुम्हाला नक्कीच या ठिकाणी भेटूयात. आणि उद्या पुन्हा एक वेळेस तिसऱ्यांदा हे विधान मी रिव्हिजन करतो की उद्या बरोबर डॉट 8 वाजता. ओके, काय Praveen Jat, okay. Online batch होईल का? 100% ऑनलाईन बॅच होईल मित्रांनो, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड होईल. कशा पद्धतीने काय होईल? आणि पहिल्यांदा विद्यार्थ्यांना फी बाबतीत प्रॉब्लेम असतं की फी किती असेल. महाराष्ट्रात सर्वात जे जे कोणी पोलीस भरती घेत असेल सर्वात कमी फी या ठिकाणी असेल आणि कमी फी मध्ये अधिक जास्तीत जास्त टीचर तुमच्या समोर असेल. मित्रांनो या ठिकाणी बघा ना किती दिग्गज लोक आपल्या सोबत आहे. बघा जे मित्रांनो या ठिकाणी पराग पाटील सर हे जॉग्राफी आणि इतर काही इकॉनॉमिक्स हे दोन सब्जेक्ट घेतील, ते मित्रांनो PhD झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सोबत पूनम पाटील मॅडम आहे, ते मित्रांनो इतिहास या सब्जेक्टसाठी आपल्या सोबत या प्लॅटफॉर्मवर येणार इतिहास या सब्जेक्टसाठी, जे की PSI resign केलेले मॅडमांनी, त्यानंतर टॅक असिस्टंट या पदावर सध्या कार्यरत आहे. त्यानंतर युवराज कोकरे सर हे सुद्धा मित्रांनो गव्हर्नमेंटच्या असंख्य परीक्षा यांनी दिलेले आहे सरांनी आणि सध्या एका ठिकाणी जॉबला आहे, जे आपल्याला मराठी व्याकरण आणि करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडी घेतील. त्यानंतर अमोल सूर्यवंशी सर जे की मित्रांनो प्रशासक प्रबोधिनी अकॅडमीचे संस्थापक संचालक आहे, हे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पॉलिटी घेतील. ओके, त्यानंतर सायन्स साठी आणखी पुन्हा एक मॅडम आहे, त्यांचं मित्रांनो एक मॅडम आणि एक सर असे आहे या ठिकाणी आपल्या समोर, त्यांचं उद्या कन्फर्म करून ते सायन्स साठी असतील. मॅथ रिझनिंग साठी मित्रांनो तुम्हाला माहित आहे कोण असणार आहे काय. ओके ठीक आहे, मॅथ रिझनिंग साठी मित्रांनो मी असणार तुमच्या सोबत. ओके, काल पण होतो, आज पण आहे, उद्या पण असणार. क्लिअर इथपर्यंत? याबद्दल द्विमत नाही. तुम्हाला तर माहित आहे आपलं काम काय असतं, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, या पद्धतीने हा कार्यक्रम कट टू कट होईल. शांतता, संयम आणि कार्यक्रम. ओके ठीक आहे मित्रांनो, आता काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स आहे, SSC GD चे हॉल तिकीट कधी येतील? येऊ द्या मित्रांनो, जेव्हा येतील तेव्हा तुम्ही अभ्यासावर फोकस करा. ओके, मी मित्रांनो हे ह्या गोष्टी कधी होतील, मेरिट किती लागेल, एक्झामच्या आधी काहीच बाकीत करत नाही. ओके, जोपर्यंत पेपर आपण बघत नाही तोपर्यंत मेरिट बाबतीत काही सांगता येत नाही. इतर लोक काही फेकाफाकी करत असेल, मला त्या बाबतीत काही बोलायचं नाही. पण मित्रांनो येतील, एक दिवस येणार आहे. मेरे करण अर्जुन आएंगे, तर एक दिवस 100% येणार आहे. तुम्ही फक्त कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा मित्रांनो. ओके, चला मग या ठिकाणी थांबूयात, उद्या नक्की भेटूयात आपण पुन्हा या ठिकाणी बरोबर डॉट 8 वाजता भेटणार मित्रांनो. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही मित्रांनो या ठिकाणी 8 वाजता RJ math या युट्यूब चॅनलला या ठिकाणी हजर राहा. भेटूयात उद्या आपण, उद्यापासून कट टू कट सुरुवात करूयात आपण आपल्या सिरीजला, mission khaki सिरीजला. ओके चला ठीक आहे, थांबूयात. Thank you.